सातपूर परिसरात एका टपरी चालकाला मागील भांडणाची कुरापत काढत दगडानं हल्ला करण्यात आला. दरम्यान हा संपूर्ण मारामारीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. या घटनेत टपरी चालक प्रकाश गोसावी गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सातपूर परिसरात असलेल्या एका वाईन शॉपच्या शेजारील पानटपरीत संध्याकाळच्या सुमारास दोन ते तीन जणांनी मागील भांडणाची कुरापत काढत टपरी चालकाशी वाद घातला आणि त्यानंतर त्याच्या डोक्यात दगड घातला. या प्रकरणी नाशिकच्या सातपूर पोलीस ठाण्यात टपरी चालकाकडून तक्रार दाखल करण्यात आली आहे.
काय प्र काय प्रकार घडला नेमका?
पंधरा दिवसापूर्वी राहुल गांगुर्डे म्हणून नेहमी मला त्रास देतात. ते तिथे येऊन हप्ता मागता माझ्याकडनं आणि माझ्या माणसांना त्रास देता, फुकट उचलून घेणार, काही पैसे देणार नाही. आणि मी पोलिसांना त्याची कंप्लेंट पण केली होती, पोलिसांनी काही दुर्लक्ष केलं, त्याला समज देऊन काढून दिलं. आणि आता परत ते तेच अं, आमच्या भावावर कंप्लेंट का केली, ते प्लॅन करून आले आणि माझ्यावर डायरेक्ट त्यांनी प्राणघातक हल्ला केला.
कशाने मारलं तुम्हाला?
अं, त्याने काहीतरी आणलं तो मागून, माझं लक्ष नव्हतं, त्यांनी डायरेक्ट डोक्यात मारलं माझ्या.
किती दिवसापासून त्रास आहे तुम्हाला?
मला आता हे असं चार पाच महिन्यापासून त्रास.
बाईट प्रकाश गोसावी, तक्रार प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.